गेला.
मी शिवयोगी पि के आबा आव्हाड. आपला विषय आहे जप आणि जपवणूक. तर जप हा कसा असतो प्रत्येकाला माहिती असतंच असं नाही, पण ठराविक लोकांना माहिती आहे. संप्रदायामध्ये वैष्णव पंथामध्ये बरेचसे लोक तुळशीच्या माळाचा जप करतात, अशी ती माळ असते. आणि शिवपंथामध्ये रुद्राक्षाची माळ असते. आता जप करताना त्या ठिकाणी हा तुमचा अंगठा आहे. अंगुठाय नमा, तर्जनी नमा, मध्यमा आपण म्हणतो ना, अंगुठा, तर्जनी, मध्यमा ही कनिष्ठ कांबा आणि ही अनामिका आहे. तर शक्यतो कनिष्ठ कांबाचा वापर करतात शक्यतो, अशा रीतीने तो जप तुमचा असा तो जपला जातो. तर असा जप जपताना असा जप जपताना त्या ठिकाणी आपण ह्या हा जो जप आहे हा तुमचा ओम नमः शिवाय म्हणा असा आपण हा जपत चालतो, असं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, किंवा त्या ठिकाणी रामकृष्ण हरी, तुमच्याकडे जशी माळ असेल तसं तुमच्या याच्यानुसार गुरूंनी दिलेल्या मंत्रानुसार. आता रामकृष्ण हरी ती तुमची जी माळ असते ती साधी माळ असते आपली तुळशीची, आणि ही जी माळ आहे ही ओम नमः शिवाय हरी ओम ही तुमची रुद्राक्षी, अशा रीतीने आपला हा जप असं चालतो. आता हा जो जप आहे ह्या हा जप करीत असताना आपण ओम नमः शिवाय म्हणतोय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं समजा. मग आता ज्या टायमाला तुमची जपवणूकसाठी जपायचं आहे आपल्याला, आपल्याला जपायचं, आपल्याला जपून राहायचं, आपल्याला सगळं कार्य जपून करायचं, म्हणून हा जप परमेश्वराचा करतो. पण मात्र आपल्या काही कार्यांमध्ये बिघड झालेला असतो, आपल्या शारीरिक, बौद्धिक, मानसिकतेमध्ये काही बिघड असतो, आपल्या कार्यामध्ये अनेक अडथळे असतात, दुःख असतं, दारिद्र्य असतं, रोगराई असते, चिंता असते, अनेक प्रकारचे व्याप असतात. मग ह्या व्यापातून मुक्त होण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? म्हणून आम्हाला बाबा भूतनाथांनी फत्तेपूर शिकरी म्हणा, काशीचे म्हणा, आमचे गुरुच ते, त्यांनी आम्हाला मला तो एक जप सांगितला होता. आपल्या ज्या गोष्टी उलट्या झालेल्या असतात ना, त्या उलट्या ज्या झालेल्या आहेत त्यांना त्या काढून टाकायच्या असतात. म्हणजे तुम्ही फिरा, आडवं फिरा, उभं फिरा, हां इकडे जा, तिकडे जा, हां हां बरं, हां हां असं, हां हो आता बरोबर आहे, बरोबर ना. मग अशा रीतीनं आपल्याला त्यांना ते फिरवायचं असतं, ते चक्र असतं. आपल्याला जसं चक्रव्यूहामध्ये जसं अभिमन्यू जसा पडला होता तसं आपण काही चक्रात पडलेलो असतो, तो चक्कर काढायचा असतो. म्हणून आपल्याला तो चक्राकार पद्धतीनं उलट पक्षी आपल्याला तो जप करायचा असतो. मग ती माळ जी आहे ही तुम्ही अशी धरा. आता ही माळ अशी धरल्यानंतर हा उलटा जप चालला. लक्ष हे हे दिसतंय तुम्हाला सगळ्यांना, हं? अंगठ्याने हा जप खाली चाललेला आहे. म्हणजे ही माळ आपण ह्या हाताने जपताना आपण इकडे घेतला होता, उजवीकडे, आता आपण त्याला डावीकडे टाकतोय. ओम नमः शिवाय हा जप इथे नाही करायचा, इथे काय करायचा, हां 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 हा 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 आता बरोबर आहे, हां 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 आता तुम्ही व्यवस्थित झाला, हां हां वा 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 हां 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 हां. ज्याला दम लागेल असतो ना, ज्याला दमाचा त्रास असतो ना, हृदयाचा, श्वास प्रक्रियेचा, त्याने हा उलटा जप अवश्य जपा, तुमची जपवणूक होईल. हां हां. असं जो त्याला दम लागेल असतो ना, त्याने असं करायचं बरं का. हां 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 हां. कोणासमोर नाही करायचं, लोक हसतात हो. हे गुह्यम गुह्य गोप्तान दातव्य कदाचिन भक्तियुक्त शिष्याचे धार्मिकाचे धीमते परीक्षिताय नम्राय दातव्य शुद्ध मानसे. काही गुह्य दाखवायचं नसतं, पण आता गुह्य दाखवा लागेल समाजाला. समाजाचं नुकसान होतंय, हानी होते, म्हणून आता काही गोष्टी त्यांना आता इत्थंभूतपणे सांगावं लागणार आहे. समाज उपयोगी पडावा लागणार आहे. त्यातलं जे महत्त्वाचं आहे ना गुह्यम गुह्य गोप्ता, ते सांगावं लागणार आहे. विशेष जे विषय, हा विशेष जे आहे ते विशेष लोकांना सांगायचं, पण चला आपण सांगूया, ज्यांना घ्यायचं ते घेतील. हा उलटा जप करा. हां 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 हां. आता हा मंत्र जो आहे ना, मी काल परवाच इंस्टाग्राममध्ये सांगितलं, ते काय इंस्टाग्राम इंस्टाग्राम काय म्हणतं ते मला येत नाही बा इंग्रजी एवढी, मी मद्रा मराठीमधलं आहे. मला एक जण म्हणे I don't like like Marathi. म्हणलं मग तुला don't like Marathi, मग तू महाराष्ट्रामध्ये कशाला काम करतो? समाज उलटा चाललेला आहे. आपल्याला उलटं फिरवायचं आहे. आपलं जे गणित बिघडलेलं ना ते आपल्याला काढून टाकायचं. गणित आपल्याला सुसूत्रतेने व्यवस्थित फॉर्म्युला घेऊन करायचं आहे. मग आपण हा जपा, हां हां. पांडुरंग महाराज घुले कीर्तन करताना हा जपतात. अनेक लोक हा जपतात, काहींना कळत नाही. ज्या टायमाला त्या ठिकाणी अभंगावर जेव्हा ते बोलत असतात, अभंगावर कीर्तन चालत असतं, त्या टायमाला त्यांच्या मुखातून सुद्धा हा हा जपल्या जात होता. हा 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 विठ्ठल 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 विठ्ठल, हा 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 हा, एक पावली घ्या पावली, हा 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 हा, कळलं ना? हा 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 हा. आता बरोबर आहे. हा जपा. हा हा. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड बोलतोय. रक्ताभिसरण प्रक्रिया असो, श्वास प्रक्रिया असो, अन्न भिसरण प्रक्रिया असो, ही सुलभतेने सुसज्ज पद्धतीने व्हावे. आपण प्रसन्न असावं, उदास राहू नये, आपल्यावर कुठलंही कर्ज नसावं, आपल्या घरामध्ये कटकटी नसावी, हानी नसावी, नुकसान नसावं. अगदी सुजलम सुफलम सगळीकडे अगदी ओम शांती, एकदम सु सगळीकडे सुख आणि समाधान असावं. यासाठी आपण काही जप करायचा असतो.
कोट्यवधी जप करतात, होम हवन पूजा करतात, महायज्ञ करतात लोक. आपण सर्वसाधारण पती पत्नी असो, घरातील तो परिवार असो, आपण संसारामध्ये काही गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, त्या सोडू नका, त्या जपा, त्या आवश्यक गरजेच्या आहेत. काही विधियुक्त पूजा अर्चा ही घरात झालीच पाहिजे, त्या ठिकाणी देवारा हा असलाच पाहिजे. आणि त्या समाजाला न कळू देता आपलं माध्यम आपण जोपासायचं, हा जपायचं. हां हां आता मी दुसरा व्हिडिओ टाकतो, हा उच्चाराचा. हं? हे याला मी नाव काय दिलेलं आहे? हृदयाला जपा, हां जपाला जपा, हां जपा. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी. मी शिवयोगी पी के आबा आव्हाड बोलतो, बोलत राहील. subscribe अवश्य करा, अवश्य subscribe करा. ओके, रामकृष्ण.